मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना, शंकरनगर. देखणी ती पाऊले जी ध्येयपंथी चालती, वाळवंटातूनी सुद्धा स्वस्तिपद्मे रेखिती. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील व राजमाता रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या संस्काराचा आणि सामाजिक कार्याचा वारसा जपत माळशिरस तालुक्याच्या राजकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्राला नवी दिशा देणारं व्यक्तिमत्व म्हणजे अर्थातच बाळदादा. बाळदादा ही चार अक्षरं फक्त उच्चारली तरी काळोखालाही प्रकाशाचे अंकुर फुटतात. आदरणीय दादासाहेब, आपल्या नेतृत्वाची आणि कार्यशैलीची चुणूक आपण दाखवली ती अकलूज नगरीचे सरपंचपद भूषवताना सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते सन एकोणीसशे एकोणऐंशी आणि एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे त्र्याण्णव अशी दहा वर्ष आपण अकलूजचे सरपंचपद भूषवले. या काळात आपण अकलूज ग्रामपंचायतीच्या विकासाला नवी दिशा दिलीत. सन एकोणीसशे अडुसष्टपासून आपण प्रताप क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून कार्याचा प्रारंभ केलात. मंडळाच्या वतीने ग्रामीण भागात प्रथमच राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्याची दूरदृष्टी आपणास दाखव आपण दाखवलीत. कला, क्रीडा, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात आपण विविध वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम सुरू केलेत. आदरणीय दादासाहेब, सन एकोणीसशे ऐंशीपासून आपण सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समितीचे अध्यक्ष आहात. एकोणीसशे त्र्याऐंशी साली आपण राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धा सुरू केली. तो काळ लोककलेच्या दृष्टीने फारच बिकट होता. लावणीच्या कलाकार लावणीच्या कार्यक्रमांना त्या काळी थिएटर्स मिळत नव्हती. आज लावणीची तिकीटं मिळत नाहीत. एवढा प्रचंड कायापालट लावणीचा झाला तो केवळ आपणामुळेच. खास महिलांच्या लावणीचे प्रयोग आयोजित करून आपण लावणी विषयाचे गैरसमज दूर केलेत आणि तिला प्रतिष्ठा मिळवून दिलीत. आपल्या या अजोड कार्याची दखल घेत आपणास महाराष्ट्रातील अतिशय मानाचा पठ्ठे बापूराव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहताना आपण महाराष्ट्राच्या तळागाळात ज्ञानगंगा पोचवली. मी एकलव्यासाठी शाळा काढेन हे सरकार महर्षींचे उद्गार आपण शब्दशः खरे करून दाखवलेत. शिक्षण प्रसारक मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एकोणीसशे नव्याण्णव साली भव्य अशा आनंद यात्रेचे आयोजन करून आपण सर्वांनाच थक्क केलं. विज्ञान यात्रेच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवला. शंभर वर्षापूर्वींचा गाव साकारून आपण महाराष्ट्राच्या पा प्राचीन संस्कृतीला नव्याने उजाळा दिलात.
आदरणीय दादासाहेब, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन या नात्याने आपण नेहमी शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिलं. त्यामुळेच सहकार महर्षी शंकरराव कारखा साखर कारखाना आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आधारवड मानला गेला. आपण अकलाई मंदिराचे ट्रस्टी आहात. आजचे प्रसन्न आणि प्रशस्त अकलाई मंदिर ही आपलीच देणगी होय. लेझिमसारख्या पारंपरिक खेळ आपण मोठ्या असोसिएशने जिवंत ठेवलात. कुस्ती हा क्रीडा प्रकार जतन करतानाही आपले योगदान महत्त्वाचे आहे. शिवसृष्टी आणि सयाजीराजे वॉटर पार्कच्या माध्यमातून देशभरातील पर्यटकांची पावले आपण अकलूजकडे वळवलीत. आदरणीय दादासाहेब, आपण वेळेला खूप महत्त्व देता. राजकारणासारख्या व्यस्त क्षेत्रात असूनही वेळ कशी पाळावी याचं एक उत्तम आदर्श आपण सर्वांसमोर ठेवला आहे. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत प्रत्येक निवडणुकीत आपण वर्तवलेले अंदाज तंतोतंत खरे ठरले आहेत. आपला नियोजन, दूरदृष्टी या सर्वांचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आपल्या या समाजसेवा क्षेत्रातील उत्तुंग कामगिरीबद्दल मराठा सेवा संघ जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं आम्ही आपणास राजश्री छत्रपती शाहू कला आश्रयदाता पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. आपले मनपूर्वक अभिनंदन व भावी कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. इथं राजश्री छत्रपती शाहू महाराज आश्रयदाता पुरस्कार ज्यांना प्रदान केला जातोय ते शिवश्री जयश्री उर्फ बाळदादा मोहिते पाटील यांचा सन्मान इथं संपन्न होतोय. पुरुषोत्तम खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष. या निमित्तानं मी विचारपीठावरती स्थानापन्न करण्याची विनंती करतो. जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजाचे व्यवस्थापक सन्माननीय सुभाष कोल्हे साहेब आपल्याला विनंती करतो, आपण विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं. जिजाऊ सृष्टीचे व्यवस्थापक सिंदखेड राजा सुभाष कोल्हे साहेब, मराठा नागरी पतसंस्थेचे सोलापूरचे चेअरमन सन्माननीय अमोल बापू शिंदे आपल्याला विनंती आहे, आपण विचारपीठावरती स्थानापन्न व्हावं. सन्माननीय अमोल बापू आपण विचारपीठावरती स्थानापन्न व्हा. सन्माननीय सुभाष कोल्हे साहेब आपण विचारपीठावरती स्थानापन्न व्हा.
धन्यवाद दादा. आपल्याला हा मानाचा पुरस्कार इथं दिल्यानंतर आणि तो प्रदान केल्यानंतर आपल्याला पुढील कार्यक्रमासाठी जायचं असल्या कारणाने मी आपल्याला विनंती करतो की आपण या सत्काराला उत्तर द्यावं.
मराठा सेवा संघाचे अध्यक्ष माननीय खेडेकर साहेब, मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, त्याचप्रमाणे इथं या अधिवेशनाला उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्रातून आलेले या संस्थेचे सभा सभासद, मी खेडेकर साहेबांना धन्यवाद देणार आहे की आपण हे अधिवेशन अकलूजला घेतलं आणि या अकलूजमध्ये आपण ह्या आपल्या सभासदांना येण्याची संधी दिली. मला वाटतं या पूर्वी जर आपण थोडंसं आधी चर्चा झाली असती तर थोडेफार आणखीन मदत आम्ही करू शकलो असतो. पुढचं नाही, वास्तविक आता मराठा सेवा संघाबद्दल माझंच गैरसमज होता. मी या मराठा सेवा संघापासून फार लांब होतो, कारण खेकडा माहीत आहे, दोन खेकडे एका ठिकाणी राहत नाहीत, ते पायवाडाचं करायचं. परंतु मला घोगरे साहेबांनी त्यांनी स पूर्ण माहिती दिली आणि हे अधिवेशन, ही संघटना कशी आहे हे मला सांगितलं, त्यामुळेच हा पुरस्कार घेतला. नाही तर हा पुरस्कार मी घेतला नाही तर मी आमचे मित्र माने साहेबांना सांगितलं तर मी येणार नाही, कारण कुठलीही संघटना चालवत असताना त्या संघटनेचा उद्देश हा अत्यंत चांगला असावा लागतो आणि आपण खेडेकर साहेब आपले सर्व सहकार्य अत्यंत चांगल्या उद्देशानं हे संघटना चालवत आहोत. मला वाटतं आत्ताच माने साहेबांचं भाषण ऐकलं, थोडेफार मी टी व्ही पाहत नाही, पण एक दोन सिरियल एखाद्या सिरियलमध्ये पाहिलं का चेहरा आठवतो. आपण जे सांगितलं की जातीवाद कसा होतो, पण माने साहेब कोण करतं ते सांगितलंच नाही.
मग आम्ही सावध कसं व्हायचं? फोन करते सांगा पाहिजे कोणी काय हे करते, आम्हाला चांगला अनुभव आहे त्याचा, आम्ही सावध असतो. आणि त्यापैकी बरीचशी मंडळी, ऐंशी टक्के मंडळी आमचे मित्र आहेत, आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात. आपल्याला एक सांगतो की कुठलाही कार्यक्रम कुठलाही उद्देश डोळ्यासमोर न ठेवता सद्भावनेनं जर आपण अंमलात आणला तर निश्चितपणे यशस्वी होतो. आताच भाषणामध्ये सांगितलं, प्रस्तावामध्ये सांगितलं, आम्ही आनंद यात्रा घेतली होती अठ्ठ्याण्णव साल नव्याण्णव सालामध्ये. आमच्या शाळेतले जवळजवळ एकोणीस हजार विद्यार्थी आणि एक हजार शिक्षक, चार दिवस अकलूजपासून पंधरा किलोमीटर लांब माळावर आम्ही ती यात्रा घेतली होती. त्या यात्रेला बाहेरच्या भागातून चार लाख नागरिक आले होते. ते किस्सा सांगायचा झाला तर फार मोठा किस्सा आहे. आज मागच्या वर्षी घराघरावर तिरंगा, खेडेकर साहेब, भारत सरकारनं घोषणा लावली होती पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून. त्यावेळेस अकलूजकरांनी अकलूजमध्ये पंधरा ऑगस्ट दिवशी रात्री बारा वाजता घराघरावर तिरंगा लावला नाही, एक लाख लोक आणि पंचवीस हजार महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आपण बोलून दाखवत नाही, करून दाखवत असतं. मला वाटतं खेडेकर साहेब तुमचं पण वय झालेलं आहे, कार्यक्रम वेळेत होणं गरजेचं आहे. शेवटी कसं आहे हे अध्यक्षाला महत्त्वाचं असतं आहे. आज आपण हा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. मी तुम्हाला एकच मला काय बोलता येत नाही, मी न बोलता काम करणारा एक कार्यकर्ता आहे. मला वाटतं एकच चुटका सांगतो आणि मला एक दुसरा कार्यक्रम आहे, कार्यक्रम वेळेवर जायचं बंधन मी पाळलेलं आहे आत्तापर्यंत. ते मला वाटतं भाषणामध्ये सांगितलं की पट्टे बापूराव पुरस्कार मला मिळाला होता पुण्यामध्ये बालगंधर्वामध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. पुरस्कारात मला माझा सत्कार होता. त्यावेळेस आमदार सोपल साहेब, परत आसामचे राज्यपाल पाटील साहेब, परत पुण्याचे आमदार शिवडकर साहेब, ह्या सर्वांची भाषणं आधी झाली. आणि ही मंडळी भाषणामध्ये तरबेज माहीर, आत्ता जसं माने साहेबांनी सगळ्याला मंत्रमुग्ध करून सोडलं तसं ते मंत्रमुग्ध करून सोडले. माझ्याबरोबर माझे मित्र होते सगळे.
आठ नऊ जण, त्यांच्या मनामध्ये सारखी दाखदुख दाखदुख दाखवते की आता बाळदादा बोलायला येत नाही, काय बोलणार काय बोलणार काय बोलणार. तर समसूचकता असणं गरजेचं असते. भाषण झाल्यानंतर मी इथनं जाताना पट्टे बापूरावचा थोडासा अभ्यास करून गेलो होतो आणि अभ्यास केल्यानंतर थोडंसं बोललो. त्या भाषणामध्ये स सोपल साहेबांनी सांगितलं की मी माझ्या वडिलांच्या बरोबर तमाशा बघितला. त्याचप्रमाणे खासदार आणि माजी राज्यपाल पाटील साहेबांनी सांगितलं मी आ आजोबांच्या बरोबर तमाशा बघितला. शिवरकर साहेबांनी पण सांगितलं मी ह्यांच्याबरोबर तर वडिलाबरोबर तमाशा बघितला. आता सगळ्या आमच्या मित्रमंडळाच्या माझ्यावर काटा आला, आता काय बोलणार बाळदादा, काय बोलायच येत नाही, मला काय बोलायच येत नाही ना. मग शेवटी मी म्हटलं आत्ता सोपल साहेबांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की वडिलांच्या बरोबर तमाशा बघितला. पाटील साहेबांनी, खासदार साहेबांनी, नामदार साहेबांनी सांगितलं आजोबाबरोबर तमाशा बघितला. पण मी म्हटलं ह्या पट्ट्यानं म्हटलं आईच्या हस्ते तमाशाचं उद्घाटन करून बायकोच्या मांडीला मांडीला तमाशा बघितला आहे. आपल्याला सांगायला आश्चर्य वाटेल, अख्खं पालकांचा रूप उठून उभं राहिलं. मी मी एवढं सांगतो, महिलांना सांगतो की अकलूजमध्ये आम्ही कार्यक्रम करत असताना ज्यावेळेस लावणी स्पर्धा आम्ही भरवायची ठरवले का रे, तेव्हा असं आमच्या मनामध्ये प्रश्न होता, लावणी भरवायची कशी? ह्याला आपण जर बा लावणीची स्पर्धा घ्यायला लागलो तर म्हणता म्हणणार ही लागले बायाच्या नादाला. मग आम्ही विचारलं, दादांना विचारलं नाही, मोठ्या दादांना, विजयसिंह मोहिते पाटलांना, आम्हाला माहीत होतं, त्यांना विचारलं की नाही म्हणणार. मग आम्ही विचारलं आमच्या आईसाहेबांना, त्यांना म्हटलं असंच लावणी स्पर्धेचा कार्यक्रम घ्यायचा आहे, काय करू? त्यांनी मला सांगितलं तू त्यात गुंतणार नसशील तर कर, माझा तुला पाठिंबा आहे, तू मला शब्द द्यायचा. तेव्हा आम्ही ते शब्द दिला, स्पर्धा सुरू झाली. आणि मी सांगतो अठ्ठावीस वर्षामध्ये अठ्ठावीस वर्षामध्ये या सभागृहामध्ये एक दोन फक्त दोन वेळा फक्त शिट्टी वाजली. त्या लावणी स्पर्धेला टाळ्या वाजवायला परवानगी आहे, शिट्टी वाजवायला पटकी उडवायला परवानगी नाही.
आज ती लावणी साता समुद्रापर्यंत गेलेली आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की मनापासून केलं तर निश्चितपणे होतं. मला वाटतं गोगरे साहेब, या तुमच्या मराठा संघाचं गैरसमज जे आहेत आमच्यासारख्या लोकांचे ते तुम्ही काढले पाहिजेत. मी नाही म्हणून सांगितलं होतं शेवटपर्यंत, मी येणार नाही येणार नाही येणार नाही, कारण मला काय लाडकी बहीण काय चालत नाही. परंतु मला सांगितलं गेलं आमच्याच मित्रमंडळीने की हा संघ वेगळा आहे, हे वेगळी माणसं आहेत, त्यांचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही. म्हटल्यानंतर मी आलो. एक सांगतो, आम्ही महिलांसाठी खास लावणी स्पर्धेचे कार्यक्रम घेतलेले आहेत. आता इथं सूर्यकांत आहे, पुणेकर आहेत, इथं दिसल्या नाहीत मला, बरं तयार होतात, त्यांना माहीत आहे की अकलूज काय होतं आणि आमच्या लावणी स्पर्धेमुळे अकलूजचा प.